नमस्कार, मी अश्विनी बडे, आईचा आशीर्वाद या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण कारल्याची भाजी. सर्वप्रथम मी कारले इथे उकडून घेतलेले आहे आणि ते चिंचेच्या पाण्यामध्ये उकडलेले आहे. जर तुम्हाला कसे उकडते हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजीसाठी लागणारा मसाला खोबरं, लसूण, फुटाणे, छोटासा भाजलेला कांदा, चार पाच लाल मिरची आणि हे आहेत कारळं. याला खुरासणे म्हणलं जातं काही भागामध्ये आणि हे मार्केटमध्ये सहसा सहजासहजी भेटून जातात. तर आपण मसाला लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. मसाल्याला लालसर रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा मसाला काढून घेणार आहोत. मसाल्याला लाल रंग थोडासा आला की भाजी खायला चवदार लागते. तर जो कांदा आपण भाजून घेतला होता तो थोडासा तव्यावरती तेल टाकून परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे हा कांदा परतून घेतलेला आहे. आता हे भाजलेले सर्व वाटण आपण मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. आपण मसाला वाटून घेतलेला आहे. तर आता गॅसवर कढई मांडलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम होईपर्यंत जिरे, मोहरी, हळद आणि धनेपूड हे सगळे मसाले आपण ॲड करणार आहोत. आणि हा आहे किचन किंग मसाला. आता पहा तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे, त्याच्यानंतर वाटलेला मसाला. मसाला हा आपण तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेणार आहोत कमी आचेवर. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहिलं म्हणजे अर्धा चम्मच हळद, त्याच्यानंतर आपण घालत आहोत एक चम्मचभर धनेपूड आणि आता घालणार आहे अर्धा चम्मच किचन किंग मसाला. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. मसाले छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे आपण उकडलेलं कारलं. थंडीमध्ये आवर्जून ही भाजी बनवा, खूप छान लागते आणि कडू तर अजिबात लागत नाही. आणि कारलं ह्या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया आपण आता. त्याच्यानंतर ह्या कारल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करूया.
मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. जे मसाल्याचं भांडं होतं त्याच्यामध्येच आपण पाणी घेऊन ते सगळं मसाल्याचं पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण पाणी घातलेलं आहे. ज्यांना जसं हवं आहे दाटसर पातळ तसं आपण पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता भाजीला मस्त उकळी आलेली आहे पाच मिनिटानंतर. आणि आता आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि सर्व करूया. धन्यवाद. कशी झाली ते नक्की सांगा.